महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुका आता जेमतेम शंभर दिवसावरती येऊन ठेपलेले असताना फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामधून महायुतीचे श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर आता यावेळेस कुणाला उमेदवारी देणार असा प्रश्न अनेकांमधून विचारण्यात येत आहे. गेल्या दोन हजार नऊपासून म श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी विद्यमान आमदार दिपक चव्हाण यांना आत्तापर्यंत तीन वेळा संधी दिलेली आहे. यामुळे आता आगामी निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर दिपक चव्हाण यांना उमेदवारी देणार का की अन्य कुणाला उमेदवारी देणार याबाबत आता गावागावामध्ये चर्चा रंगू लागल्या आहेत. सध्या राजे गटाकडून अनेक जण इच्छुक आहेत. काही जणांनी मोर्चेबांधणी सुरू केलेली आहे, तसेच लॉबिंगही सुरू केलेलं आहे. मात्र लॉबिंग करून जे महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती राहिलेले आणि सध्या महायुतीमध्ये तुल्यबळ नेते असलेले श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर काय भूमिका घेणार हे आता महत्त्वाचे ठरणार आहे. कारण सध्या अ, राज्यभरात मोर्चेबांधणीला वेग आलेला आहे. महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा मोर्चेबांधणी सध्या सुरू केलेली आहे. सर्वच पक्षाने आपल्या पद्धतीने मोर्चेबांधणी सुरू केलेली आहे. यामध्ये आता फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामधून महायुतीमधील ज्येष्ठ नेते श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर आता काय भूमिका घेतात आणि पुन्हा एकदा आमदार दिपक चव्हाण यांना उमेदवारी देतायत का की पुन्हा उमेदवार या ठिकाणी बदलतायत याबाबत आता गावागावांमध्ये चर्चा रंगू लागल्या आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. त्यापूर्वी आपणास अ, विनंती आहे की तुम्हाला काय वाटतंय, श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर हे विद्यमान आमदार दिपक चव्हाण यांना उमेदवारी देतील का? तुम्हाला काय वाटतंय किंवा अन्य कुणाला देतील याबाबत कमेंट्स करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.